दीपराज, कोरसचा आवाज लाव, कोरस.
Hello hello.
सुस्वागतम, स्वागतम. करायची का सुरुवात? आवाज पाहिजे, आवाज. माझ्या बारीमध्ये गोंधळ, गडबड आणि हा पेटवणारी माणसं सांगणारी पाहिजे बस. मग कोण पण येऊ द्या. लांबोरे पण दाखवतो तू इथं आमक कशी. बुवांची ना माझी बारी झाली होती राजापूरमध्ये, वडसोळ गावामध्ये. संजय बुवाला पान सुपारी सारखा असा चघळतो, ए
थुकतो म्हणतो.
थुकतो म्हणतो. हा, तो थुकतो म्हणतो. पैसा आलं त्यांच्याकडं काढतो पैसे, बघ रातभर मोजत बस. हा, पान सुपारी सारखा म्हणतो. बुवा Sanjay joshi बुवा, तुला काय वाटतं बुवा? मी आता एकेरी शब्द वापरलाय, चुकून येतो शब्द असा, माझी सवय आहे. हा, ती जाणार नाही. माझ्या डोक्यात गेला ना की सवय जाते, जात नाही कधी, लक्षात ठेव बुवा. बुवा काय म्हणतात? पान सुपारी सुद्धा चघळतो, काव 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 थुक. हा बुवा, तुम्हाला काय आंडू पांडू वाटलं मी बुवा? हा, सातवीला असल्यापासून गायकी करतोय, लक्षात घ्या बुवा. हा, पान सुपारी सारखा चघळून टाकण्या इतका मी खराब नाही झालोय. हा, पुरून उरणारा शाहीर आहे, लक्षात घ्या. मी ह्याच्याबरोबर बारी केली, त्याच्याबरोबर बारी केली, सचिन कदम बरोबर बारी केली, राजेश टिका बरोबर केली. मी कशी करतो त्यांना विचारा, माझ्याबरोबर कशी करतो ती बघा.
बुवा युट्यूबला चांगली चांगली गाणी, खरोखरच बुवांची गाणी चांगले आहेत, चांगले तर चांगले बोलणार, वाद नाही. हा, बुवांची गाणी खूप सुंदर सुंदर आहेत, बुवांनी चांगल्या कविता लिहिलेल्या आहेत. बुवा म्हणतात, संजय बुवा तुमची सेल्फी काढतो आणि बायकोला दाखवतो. बुवाने काही सेल्फी काढलेली नाही आणि काही बायकोला दाखवली नाही. बुवाना बोला, बुवा सेल्फी काढा आरतीला. बुवा म्हणतात जास्त काला आहे तुझ्यापेक्षा, मग माझी बायको गोरी आहे. हा, म्हटलं ठीक आहे बुवा. आरतीला गेलो, बुवा आता माझी सेल्फी काढा, बायकोला दाखवायचं तुमच्या. हे मी मस्करीतच बोलो. बुवा म्हणतात का बुवा, हा मग सेल्फी आता या, मी तयार आहे. हा, बायको आलेला बायकोला दाखवा, सेल्फी काढा. संजय भाऊ कसा आहे, हा कसा खरटपटी काढतो ते दाखवतो तुम्हाला. या सेल्फी काढताय. बुवा म्हणतात 4 वर्षांनी म्हणतो कमबॅक करू केलंय म्हणतो मी, हैदोस हैदोस काढून सोडलाय हो. 4 वर्ष वाऱ्या करतो, 4 वर्ष थांबलोय हो गडशी साहेब, हो काका गडशी साहेब, 4 वर्ष थांबलोय, कमबॅक केलाय गजा बुवा, हैदोस घातलाय हो. विकास लांबोरे, याची लांब लांब मोरं किती आहेत ना, दुसऱ्या बारीत काढतो बघा याची मोरं याची. हा लांबोरे, जल्ल तुझं मोरे, हा इकडे समोरे. वो काय म्हणतो, सबको बोलते हैं बच्चो, ए सच्चू मेरा बच्चू. ऐकला ना, ऐकला ना साखरप्याच्या बारीत, ए सच्चू मेरा बच्चू, पैसा आलं. हा ए सच्चू मेरा बच्चू म्हणजे सच्चू याच्या बच्चू म्हणजे सचिन का तुझा पोरगा आहे. हा बरोबर, सचिन का ह्याचा पोरगा, मला पण पोरा म्हणतो ए बच्चू अभी तो मेरे सामने है कच्चू. हा वा पहाडी आवाज गोवाचा खूप चांगला आहे, वादच नाही त्याबद्दल काय. हा परंतु बुवा शक्ती तुरामध्ये जो बाज पाहिजे तो तुमच्याकडे ना, लक्षात घ्या. बुवा म्हणतो हिंदी गाणी पाडतो, ऑर्केस्ट्रात जातो, ऑर्केस्ट्रात जातो, पण काहीतरी बदल करायला पाहिजे ना. आता मला सांगा, पहिल्यांदा काय होतं, लाइटिंग होती, बस झालं, ठीक आहे, हा बस झालं.
जमली रे.
आता गवळण घेतो बुवा, मनोरंजन थोडं व्हायला पाहिजे म्हणून बुवांची शाळा घेतोय, पण बुवानं सोडणार नाही. हा असं बुवा जोशी बुवा आहे समोर, लक्षात घ्या. हा आ आ आ जिसको हमने अपना समझा, हिंदू नका फाडू, हिंदू नका फाडू, वो निकला बेगाना. शीशा जैसे टूट रहा हूँ, टूटा दिल दीवाना, कभी प्यार ना करेंगे, एतबार ना करेंगे. व तुमच्यासाठी स्पेशल गवळण लिहून आणली होती आज नवीन, पण नाही लाज आहे म्हणून साधी गवळण गातोय बघा. जीवाला माझ्या लावून घोर, गेलास कुठे दूर.
What?
जीवाला माझ्या लावून घोर, अरे गेलास कुठे दूर. मी चंद्राची कोर गवळ्याची पोर, भाळल तुझ्यावर, तू माझा नंद किशोर.
शाबास.
वाट पाहीन मी तुझी जन्मभर, तू माझा नंद किशोर.
ये.
वाट पाहीन मी तुझी जन्मभर, तू माझा नंद
वाट पाहिन तुझी जन्मभर, तू माझा नंद किशोर, वाट पाहिन तुझी जन्मभर.
जीवाला माझ्या लावून घोर, गेलास कुठे दूर. माझ्या लावून घोर, गेलास कुठे दूर. मी चंद्राची कोर गवळ्याची पोर, भाळल तुझ्यावर. मी चंद्राची कोर गवळ्याची पोर, भाळल तुझ्यावर. तू माझा
वाट पाहिन तुझी जन्मभर.
करमत नाही तुझ्या वाचुनी मलाच हे श्रीरंग, तुझ्या प्रेमाची झाली ही बाधा मलाच रे गोविंदा.
मला रे गोविंदा, मला रे गोविंदा.
करमत नाही तुझ्या वाचुनी मलाच हे श्रीरंगा, तुझ्या प्रेमाची झाली ही बाधा मलाच हे गोविंदा. थकले तुझी मी वाट पाहुनी, थकले तुझी मी वाट पाहुनी यमुने तीराला, थकले तुझी मी वाट पाहुनी यमुने हे तीराला. मी चंद्राची कोर गवळाची पोर माळल तुझ्यावर, तू माझा नंद किशोर. युगा युगात अजरामर हे राहिला पुलनाथ, तुझी ना माझी प्रीत सख्या रे तू माझा श्याम सुंदर. युगा युगात अजरामर हे राहिला नाथ आपुल, तुझी ना माझी प्रीत सख्या रे तू माझा श्याम सुंदर. घुमती रे स्वर मुरलीचे, घुमती रे स्वर मुरलीचे, तू आहे चराचर. शाहीर संजय नाव हे जपतो राधा कृष्ण हर, तू माझा नंद जीवाला माझ्या लावून घोर गेलास कुठे दूर, जीवाला माझ्या लावून घोर गेलास कुठे दूर. मी चंद्राची कोर गवळाची पोर माळल तुझ्यावर, तू माझा नंद किशोर. वाट पाहीन तुझी जन्मभर, तू माझा नंद.